भाऊला आम्ही
रात्रीच्या
हा, तुम्ही बोलत आहे ना, घे ना व्हिडिओ निघाल रे, तमाशा करेंगे लोक.
साहेब आम्हाला रातपासून काय खाल्लेलं नाही, खाल्लेलं नाही आम्ही रात्रीपासून.
घे व्हिडिओ.
आम्ही प्रेमानं म्हणतो आम्हाला सगळ्यांना आंघोळीला जायचंय.
काढा काढा काढा. रात्रीच्या गाड्या तुम्ही काढून दिल्या ना, तुम्ही रात्रीच्या गाड्या
ए भाऊ, भाऊ गाडी पाठीमागे,
नाही गाडी गाडी गाडीत नाही आम्ही, गाडीत नाही आम्ही गाडी, आम्हाला जायचं,
नको काढू दे. थांब इथंच, थांब इथंच.
घे रे जरा.
रात्रीच्या गाड्या कशा काढून दिल्या?
आम्हाला घरी जायचंय.
नाही, इथून गाडी स-
कशा रात्रीच्या कशा गाड्या काढून दिल्या तुम्ही?
रात्री कशा गाड्या गेल्या एवढ्या?
ऐकून घे माझी गोष्ट, आम्ही पण तुमच्यासाठीच थांबलो आहे.
हा, तुम्हाला
अहो साहेब, मग रात्री कशा गाड्या
फक्त फक्त
मगापासून ते सांगून राहिलो ना.
गेल्या?
नाही, फक्त फोर व्हीलर साठी तिथे जागा नाही आहे.
आंघोळीला सोय नाही, जेवायची सोय नाही, करणार
लोक लोक नाही का, लोक ऐकून घ्या माझी गोष्ट, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या माझी गोष्ट.
मला हे सांगा,
लोक नाही का रोडवर बसले आहे, तुम्ही कसे जाणार भाऊ?
अहो आम्ही उठून
कुठं रोड? आम्ही
आहे ना,
आमच्या
आम्ही
नाही नाही ना, आम्हाला आम्ही नाही का, आम्हाला आम्हाला एक
इथं आम्ही काल सहकार्य केलं का नाही? जाऊ द्या साहेब, जाऊ द्या ना.
ऐकून माझी माझी गोष्ट ऐका.
तेव्हा स्वतः आम्ही पोरं बाहेर काढली.
मी काय म्हणत आहे, ऐकून घ्या माझी गोष्ट, ऐकून घ्या माझी गोष्ट, ऐकून तो घ्या, ऐकून तो घ्या, थोडस थोडं ऐकून तो घ्या, ऐकून तो घ्या थोडस.
ऐका ना, एक मिनिट असं जरा
ऐकून घ्या.
गाडी कोणा गाडी कोणाची रोका लागते समजत नाही लगायले.
वरिष्ठांचा मला फोन आलाय की बाबा जे फोर व्हीलर आहे ना तिथं जागा ठेवायला जागा नाही आहे, जर ते येत असेल तर तुम्ही पायी पायी त्यांना येऊ द्या, तुम्ही पायी पायी तिथे जा ना.
नाही ना करायचा.
अरे बा, गाडी कोणाची रोखता ते तर पहा पहिले. गाडी कोणाची रोखता तुम्ही?
नाही नाही तिथे जा.
काल सकाळपासून
तुम्हीच आले, तुम्ही घरून हागून मुतून आले. हा, सगळे पोलीस हागून मुतून आले घरून.
नाही तर मग इथं हागायला बसतो आम्ही.
बसा हागाल इथं रोडवर.
बोलू का तुम्हीच बोलता?
हा, बोला तुम्ही, बोला बोला, रोडवर बसा साले.
हागायला बसतो आम्ही.
चौकीत
ऐकून बी नाही राहिले.
मॅडम इथे नाही का,
चौकीत हागायला बसतो नाही तर
त्याच्यानंतर आम्ही परत येतो.
हागायला लागली म्हणून सांगा.
पंधरा मिनिटाची गोष्ट आहे आमची.
हो मॅडम, इथं मग कमी पन्नास एक लोक जमले आहेत आणि दोन दोन गाडी. हो मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला फ्रेश व्हायला जागा नाही आहे आणि आम्ही इथून आपले आमचे जे लोक समोर ब- थांबलेले आहेत रोडवर जे आहेत ते आमचेच लोक आहे, आम्हाला तिथपर्यंत जाऊ द्या, आम्ही पायी पायी इथून. हां, आमचेच लोक आहेत. ठीक.
आमदार आहे करायला.